नामदेव गायकवाड, राहणार अकलूज, आंबेडकर नगर. आज मी जवळजवळ माझी तिसरी पिढी आज ह्या मोहिते पाटील परिवाराशी प्रामाणिकपणे काम करीत आहे आणि आज जवळजवळ 70 वर्षे झालं मोहिते पाटील परिवाराने माळशिरस तालुका असू द्या, अकलूज गाव असू द्या आणि सोलापूर जिल्हा असू द्या, भरपूर विकास केलेला आहे. आणि विरोधक म्हणतात की मोहिते पाटील परिवाराने विकास केला नाही, त्यांच्यावर खोटे आरोप करतात. पण माझं विरोधकाला सांगणं आहे की आज माझंच प्रत्येक स्वतःचं उदाहरण देतो की माझं वडील ST स्टँडवरती हमाली करत होतं आणि मोहिते पाटील परिवाराचा एक सच्चा कार्यकर्ता होता. आज त्या माझ्या वडिलाला अकलूज जिल्हा परिषदमधून जिल्हा परिषदला उभा करून समाज कल्याण सभापतीपदी बसवणारे हे फक्त महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि माळशिरस तालुकाचा जाणता राजा जयसिंह मोहिते पाटील हेच करू शकतात आणि ह्याचं उदाहरण पूर्ण महाराष्ट्राला आणि भारताला त्यांनी दिलेलं आहे. आज एका हमाल करणाऱ्या माणसाला एवढं मोठं पद दिलं आणि 70 वर्षामध्ये मोहिते पाटील परिवारानं कुठल्याही प्रकारचा जातीभेद केला नाही. प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक समाजाला समान न्याय, समान अधिकार, सगळ्याला वागणूक दिली, समान संधी दिली.